युवा महोत्सवाच्या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यानंतर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे राज्यव्यापी अधिवेशनाच्या निमित्तानं नाशिकमध्ये येऊन गेलेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे या दोघांनी आगामी लोकसभेच्या निमित्तानं प्रचाराचा एक प्रकारे नारळच फोडला. उद्धव ठाकरे यांनी देखील नाशिकमध्ये तळ ठोकून शिबिराच्या माध्यमातून निष्ठावंत शिवसेना पदाधिकाऱ्यांना आगामी लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मार्गदर्शन केलं. त्यातच आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे देखील आजपासून दोन दिवस नाशिक दौऱ्यावर आहेत. मनसेच्या स्थापनेपासून तर दोन हजार चौदापर्यंत नाशिककरांनी मनसेच्या पारड्यात भरभरून मतदान केलं. महानगरपालिकेत चाळीस नगरसेवक आणि विधानसभेत तीन आमदार निवडून देणाऱ्या नाशिककरांनी दोन हजार चौदा नंतर मनसेकडं पाठ फिरवली. एवढंच नाही तर मनसेचे नगरसेवक, आमदार यांनी मनसेची वाट लावण्यात स्वारस्य दाखवलं. त्यामुळे मनसेची झालेली पडझड अद्यापही सावरली नाहीये. सहा आठ महिन्यातून मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे राजकीय हवापालट करण्यासाठी नाशिकला येतात. त्यांच्यासोबत पुत्र आणि युवा नेते अमित ठाकरे हे देखील असतात. पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं जातं, राज आदेश दिला जातो. मात्र राज ठाकरे यांची पाठ फिरताच संघटनेला मरगळ येते आणि कार्यकर्ते देखील बेफिकीर अवस्थेत दिसतात. आता दोन दिवसांच्या शिबिरात राज ठाकरे हे पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करतील आणि निघून जातील. मात्र आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं राज ठाकरे यांची मनसे पुन्हा उभारी घेईल का हे अद्याप गुलदस्त्यात आहे. मनसेच्या स्थापनेनंतर गेल्या सहा ते आठ वर्ष मनसेला मिळालेला प्रतिसाद बघता राज ठाकरेंचा करिश्मा नंतर का कमी झाला याचा देखील अभ्यास करणं गरजेचं आहे. दर सहा महिन्यांनी बदलणारी राजकीय भूमिका ही पदाधिकाऱ्यांची डोकेदुखी ठरत असली तरी देखील काही निष्ठावंत मनसैनिक राज ठाकरे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत हे आजच्या शक्ती प्रदर्शनातून प्रकर्षानं जाणवलं. राज ठाकरे आणि अमित ठाकरे यांच्या स्वागताचा जल्लोष पाहून पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये असलेली ही ऊर्जा निवडणुकीपर्यंत टिकेल का हा देखील सवाल उपस्थित झालाय. त्यांच्यामुळे निवडणुकीपर्यंत कार्यकर्त्यांमध्ये राज ठाकरे यांनी केलेलं मार्गदर्शन सर्वसामान्य नाशिककरांपर्यंत पोहोचवणंही पदाधिकाऱ्यांसाठी मोठी कसरत राहील. मनसेच्या सत्ताकाळात सी एस आर फंडातून झालेली विकासाची कामं ठेवण्यात मनसे सपशेल अपयशी ठरली. एवढंच नाही तर मनसेनं नाशिकमध्ये केलेल्या कामांचा लेखाजोखा इतर महापालिकेच्या निवडणुकांमध्ये देखील मांडला. तरी देखील राज ठाकरे यांना मतदारांनी साफ का नाकारलं याचं आत्मपरीक्षण, अभ्यास होणं अपेक्षित आहे. त्यामुळे राज ठाकरे यांच्या दोन दिवसांच्या शिबिरातून नाशिकमध्ये मनसेला उभारी मिळेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर दुसरीकडे खासदार संजय राऊत यांनीही महाविकास आघाडीमध्ये मनसेच्या समावेशावरून राज ठाकरेंना चिमटा घेतलाय. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, Nashik.